उद्धव ठाकरे यांची nashikला सभा झाली आणि या सभेतून त्यांनी narendra modi यांची लायकी काय असा प्रश्न उपस्थित केला. बरं, हे सगळं घडलं कशावरून? तर narendra modi यांच्या सभेमध्ये प्रफुल्ल पटेल यांनी narendra modi यांना जिरेटोप दिला आणि तो परिधान करायला सांगितलं. narendra modi यांनी प्रेमपूर्वक तो जिरेटोप घेतला आणि आपल्या डोक्यावर ठेवला. यावरून उद्धव ठाकरे यांच्या अंगाचा तिळपापड झाला आणि ते बोलले की अहो, हा जिरेटोप जो आहे तो शिवाजी महाराजांचा आहे आणि narendra modi तुमची लायकी नाहीये जिरेटोप घालण्याची, तुमची शिवाजी महाराजांच्या नखाशी सुद्धा बरोबरी होऊ शकत नाही, असं जाहीरपणे उद्धव ठाकरे बोलले. उद्धवजी, शिवाजी महाराज यांच्या नखाची बरोबरी या जगामध्ये कोणीही करू शकत नाही. पण तुम्हाला राग कशाचा आलेला आहे? तर जिरेटोप narendra modi यांनी आपल्या डोक्यावर ठेवला आणि यावरून उद्धव ठाकरे असं म्हणत आहेत की हा महाराष्ट्राचा अपमान आहे. महाराष्ट्राचा अपमान तेव्हा झाला असता जेव्हा narendra modi यांनी जिरेटोप घेण्यास मनाई केली असती, पण narendra modi यांनी अत्यंत सन्मानपूर्वक आणि आदरपूर्वक त्या जिरेटोपाचा स्वीकार केला, जो तुमच्या राहुल गांधींना अजिबातच जमलेलं नाहीये. उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी पुण्यामध्ये आलेले होते. पुण्याच्या सभेमध्ये त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याची प्रतिमा भेट देण्यात आली होती, जी घेण्यास त्यांनी नकार दिला होता. यावर तुम्ही का नाही बोलत हो? हा महाराष्ट्राचा आणि तमाम शिवप्रेमींचा अपमान नाहीये का? राहुल गांधी यांनी भर सभेमध्ये कॅमेरा ऑन असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला त्या सभेच्या मंचावरून हटवलं होतं, हे सुद्धा अख्ख्या जगानं बघितलेलं आहे. त्यावर हे उद्धव ठाकरे काहीच बोलत नाहीत. यांना राग कशाचा आहे? तर narendra modi यांनी जिरेटोप परिधान केला. मग narendra modi यांनी काय करायला पाहिजे होतं? नकार द्यायला पाहिजे होता का? राहुल गांधींसारखं narendra modi यांनी वागायला पाहिजे होतं का, की नको नको नको, हे काय, हे शिवाजी महाराज आम्हाला वगैरे चालत नाहीत, हे हे बाजूला काढा बरं सगळं काही. हो ना, राहुल गांधींनी तेच केलं होतं ना सभेमधून. अहो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा घेण्यासाठी राहुल गांधी यांनी नकार दिला. ती प्रतिमा सुद्धा त्यांनी सभेमध्ये ठेवलेली नव्हती, ती काढून टाकलेली होती. त्या तुलनेमध्ये narendra modi यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिरेटोपाचा सन्मानच केलेला आहे. आणि हे कोण बोलतंय? तर उद्धव ठाकरे, ज्या माणसाने आजपर्यंत कधीही शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांसाठी कुठलीच मोहीम हातात घेतलेली नाही, याने कधीही मुख्यमंत्री असताना गडकिल्ल्यांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी कुठलंही काम केलेलं नाही. या माणसाचा घरगडी म्हणजे sanjay raut हा उदयनराजे भोसले यांच्याकडून छत्रपती असल्याचे पुरावे मागतो. म्हणजेच काय, शिवाजी महाराजांचे वंशज असल्याचे sanjay raut उदयनराजे भोसले यांच्याकडून पुरावे मागतो, ते देखील एका जाहीर मुलाखतीमध्ये. तेव्हा या संजयाचं थोबाड फोडण्यासाठी उद्धव ठाकरे यांचे हात कधीच शिवशिवत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज ही काही ठाकरे घराण्याची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाहीये. उद्धव ठाकरे आपल्या प्रत्येक सभेमधून eknath shinde यांच्यावर टीका करत असताना नेहमी असं बोलतात की माझ्या बापाचं नाव लावू नका, माझ्या बापाचं नाव लावू नका, माझ्या बापाचं नाव घेऊन मतं मागू नका. उद्धव ठाकरे, तुम्ही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशाचे नाही आहात, तेव्हा तुम्ही सुद्धा आपल्या प्रत्येक सभेमधून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मत मागू नका. तुम्ही फुलेंच्या वंशाचे नाही आहात, तेव्हा फुलेंचं नाव घेऊन मत मागू नका. तुम्ही शाहूंच्या वंशाचे नाही आहात, तेव्हा शाहूंचं नाव सुद्धा घेऊ नका. तुम्ही आंबेडकरांच्या वंशाचे नाही आहात, तेव्हा तुम्ही सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन मतं मागू नका. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणणाऱ्यांनी सोयीस्करपणे आजपर्यंत छत्रपतींचं नाव घेणं टाळलेलं आहे. बरं, ज्या आंबेडकरांचं तुम्ही नाव घेता त्यांच्याच वंशजासोबत म्हणजे प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत तुम्ही एकेकाळी युती केलेली होती, मात्र ती टिकली नाही. एक वर्षभरातच तुमचं वाजलं आणि आजच्या घडीला आज मितीला प्रकाश आंबेडकर तुमच्यावर टीका करत आहेत. यातून तुम्ही समजून घ्या तुमची लायकी कोण काढतंय आणि तुम्ही भर सभेमधून देशाच्या पंतप्रधानाची लायकी काय असा प्रश्न करता. अहो, तुमची लायकी काय? तुमचा पक्ष गेलाय, तुमचं चिन्ह गेलेलं आहे, तुमच्याकडं माणसं नाहीत, तुमची पूर्ण वाताहत झालेली आहे. तुम्ही आपल्या वंदनीय सन्माननीय बापाच्या विचाराला तिलांजली देऊन काँग्रेस आणि शरद काकांचा हात धरलेला आहे. आपल्या सभेतून भाषण करताना हे कांद्याचा विषय काढतात, सोयाबीनचा विषय काढतात, कापसाचा विषय काढतात. अहो, अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही काय दिवे लावलेले आहेत? बरं, यांचे समर्थक असं म्हणतात की नाही नाही तेव्हा तर कोरोना होता. मित्रांनो, कोरोना अडीच वर्ष अजिबातच नव्हता बरं का. आणि जरी आपण असं समजलं की कोरोना होता तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जे लोक काम करत होते ना, जे कष्टकरी होते ना, ते कोरोनामध्ये सुद्धा आपलं कुटुंब चालवण्यासाठी, आपला घरखर्च भागवण्यासाठी जीवाची बाजी लावून काम करतच होते. उद्धव ठाकरेंसारखे घरकोंबड्यासारखे घरामध्ये बसलेले नव्हते. sanjay raut असो किंवा उद्धव ठाकरे असो, आपल्या भाषणांमधून, आपल्या सभांमधून, आपल्या पत्रकार परिषदांमधून किंवा आपल्या टुकार मुलाखतीमधून एकमेकांना महाभारतातल्या श्रीकृष्णाची, अर्जुनाची, अभिमन्यूची उपमा देत बसतात. मात्र उद्धव ठाकरे यांची महाभारतातल्या एखाद्या पात्रासोबत जर तुलना करायची असेल तर तो अश्वत्थामा आहे. कपाळावरती भळभळती जखम घेऊन अजन्म भटकणारा अश्वत्थामा म्हणजे उद्धव ठाकरे. कारण उद्धव ठाकरे यांच्या कपाळावर सुद्धा शिक्का होता, सन्माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे. मात्र उद्धव ठाकरे यांनी स्वतःच स्वतःच्या हाताने हा शिक्का पुसला आणि आता त्यांनी माथ्यावर लिहून घेतलेलं आहे की मी सोनिया सेवक आहे, मी काँग्रेसचा पुजारी आहे आणि ही भळभळती जखम घेऊन इथून पुढे भटकतच राहायचंय. उद्धव ठाकरे यापुढे पातळी सोडून असं बोलतात की narendra modi यांची पात्रताच नाहीये अपत्य जन्माला घालायची. अहो, यावर मुलामा देत असताना उद्धव ठाकरे असं बोलले की मी राजकीय बोलतोय, मी वैयक्तिक टीका करत नाहीये. मात्र आता राजकीयच जर बोलायचं असेल तर उद्धव ठाकरे तुमची तरी काय लायकी आहे आणि काय पात्रता आहे हो? तुम्ही सुद्धा सुषमा अंधारे नावाच्या एका बाईला, जी बाहेरची होती कालपर्यंत, तिला सेनेमध्ये घेतलेलं. जी प्रियंका चतुर्वेदी काँग्रेसमध्ये होती तिला तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेलं आणि खासदार केलेलं. त्याच्यानंतर ज्यावर आता लवकरच दावोस डायरीज नावाचा एक सिनेमा लवकरच प्रदर्शित होणार आहे, ज्यामध्ये अनेक गौप्यस्फोट होणार आहेत. इतरांवर बोलत असताना आपण काय दिवे लावलेले आहेत हे उद्धव ठाकरे सोयीस्करपणे विसरून जातात. narendra modi यांनी आधीच कबूल केलेलं आहे की हा अख्खा देश माझा परिवार आहे, त्यामुळे narendra modi यांना राजकीय निपुत्रिक म्हणणं हेच मुळात गैरलागू आहे. पण इतकी राजकीय अक्कल येण्यासाठी उद्धव ठाकरे यांना कदाचित शंभर जन्म घ्यावे लागतील. उद्धव ठाकरे यांची बडबड म्हणजे वैफल्य आहे. आजपर्यंत उद्धव ठाकरे यांना त्यांच्या चेल्या चपाट्यांनी अनेक गिफ्ट्स दिलेत. कोणी पन्नास लाखांचं घड्याळ दिलेलं आहे, तर कोणी यांच्या परदेशवाऱ्यांचा खर्च केलेला आहे, कोणी यांच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबाच्या कपड्यांचं म्हणजेच लॉन्ड्रीचं बिल भरतंय फाईव्ह स्टार हॉटेलमधलं, तर कोणी यांना महागड्या गाड्या भेट देतंय, कोणी बंगले गिफ्ट करतंय. मात्र ही सगळी या लोकांची चूक आहे, कारण या लोकांनी अत्यंत गरजेची असलेली वस्तूच उद्धव ठाकरे यांना गिफ्ट केलीच नाही. अत्यंत गरजेची वस्तू म्हणजे अशी आहे की उद्धव ठाकरे यांना कोणीतरी आरसा गिफ्ट करायला हवा. रोज उठून याची त्याची लायकी तपासणारे उद्धव ठाकरे यांनी जर कधी चुकून हुकून स्वतःचा चेहरा जर आरशामध्ये व्यवस्थित बघितला तर कदाचित उद्धव ठाकरे यांना स्वतःची लायकी सुद्धा समजेल. उद्धव ठाकरे आपल्या कुठल्याच सभेमधून किंवा कुठल्याच पत्रकार परिषदेमधून विकासावर काहीच बोलत नाहीत. उद्धव ठाकरे नेहमी असं सांगतात की अहो बघा बघा, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली होती. कसली कर्जमाफी? घंटा. अहो, जेव्हा या कर्जमाफीचा आढावा घेण्यासाठी उद्धव ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेले होते तेव्हा शेतकऱ्यांनी तोंडावर यांचा अपमान केलेला होता की साहेब, तुम्ही जी कर्जमाफी केलेली आहे त्यातले पाच पैसे सुद्धा अजून आजपर्यंत आम्हाला मिळालेले नाहीयेत. आणि तरीही उद्धव ठाकरे आपल्या प्रचार सभांमधून लायकी लायकी हा गेम खेळत आहेत. पंचवीस वर्ष mumbai महानगरपालिका तुमच्या हातामध्ये असताना तुम्ही काय दिवे लावलेले आहेत आणि तुमची काय लायकी सिद्ध केली? तुम्ही मुंबईची तुंबई करून टाकलेली होती. हे narendra modi यांच्यावर टीका करतायत की बघा बघा narendra modi यांना आम्ही कसं रस्त्यावर आणलेलं आहे. narendra modi आता मुंबईमध्ये रोड शो घेतायत, रस्त्यावर फिरतायत, गल्लीबोळात फिरतायत. बघा बघा narendra modi यांना महाराष्ट्रामध्ये येऊन चोवीस सभा घ्याव्या लागतायत. अहो ते पंतप्रधान आहेत, शिवाय narendra modi हे मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यासारखे आहेत, तुमच्यासारखे ढकलपास होणारे नाहीत. ज्या विद्यार्थ्याला चांगला स्कोअर करायचा असतो तो परीक्षेच्या शेवटच्या क्षणापर्यंत अभ्यास करतच असतो, तो संघर्ष करतच असतो, एकेका मार्कासाठी तो लढतच असतो. उद्धव ठाकरे, तुम्ही एवढ्या सभा घेत आहात, त्या कशासाठी घेत आहात? तुम्ही जर खरंच खूप कर्तृत्ववान आहात, तुम्ही जर बेस्ट सी एम आहात, तुम्ही तिन्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांडाचे एकदम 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 ओके मुख्यमंत्री होतात, तर मग तुम्हाला एवढ्या सभा का घ्याव्या लागतायत? तर तुम्हाला या सभा यासाठी घ्याव्या लागतायत कारण तुमचं उरलं सुरलं राजकीय अस्तित्व तुम्हाला टिकवायचंय. तुम्हीच स्वतः तुमच्या जाहीर सभेमधून जाहीर केलेलं आहे की मला माझ्या मुलाला मुख्यमंत्री बनवायचं आहे, sharad pawar यांना त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री बनवायचं आहे आणि त्यासाठी आम्ही संघर्ष करत आहोत. मात्र जर महाराष्ट्रातल्या जनतेनं मतदान केलं किंवा कौल दिला तरच आमची लेकरं मुख्यमंत्री होतील ना हो. म्हणजे काय की शेवटी तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी हा लढा देत आहात, तुम्ही जनसामान्यांसाठी आणि लोकांसाठी हे करत नाही आहात. उद्धव ठाकरे असं म्हणतात की मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मी खूप छान काम केलेलं आहे कोरोना काळामध्ये. साहेब, कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त मृत्यू महाराष्ट्रात झालेले आहेत. ज्यांनी कोणी आपली जवळची व्यक्ती गमावली आहे ना या कोरोना काळामध्ये तुमच्या निष्क्रियतेमुळे, त्या माणसाला विचारा. रेमडेसिवीर इंजेक्शनसाठी जो काही काळाबाजार झालेला आहे आणि ते इंजेक्शन मिळवण्यासाठी ज्यांनी धडपड केलेली आहे ना, रात्री पोलिसांचे फटके खाल्लेले आहेत ना, त्यांना विचारा. कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त रुग्णसंख्या महाराष्ट्राची होती. कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त मृत्यू महाराष्ट्रात झालेले आहेत. आम्ही आजवर या गोष्टींचा उल्लेख कधीच केला नव्हता, कारण त्या गोष्टींची आठवण आली की आजही काळजाचा थरकाप होतो. मात्र तुमच्यासारख्या निर्लज्ज नेत्यांमुळे आज बोलावं लागतंय. गुराढोरांप्रमाणे रस्त्यावर तडफडून मरणाऱ्या लोकांचे चेहरे बघत असताना हृदयाला किती वेदना होत होत्या उद्धव ठाकरे साहेब, हे तुम्हाला कळणार नाही हो, कारण तुम्ही अप्पलपोटी आणि स्वार्थी आहात. mumbai मध्ये पूर आलेला असताना तुम्ही तुमच्या म्हाताऱ्या बापाला एकटं सोडून पंचतारांकित हॉटेलमध्ये निघून गेलेला होतात. तुम्ही काय काळजी वाहता हो महाराष्ट्राची? ज्याला आपल्या वडिलांची सेवा करता आली नाही त्याने ह्या गप्पा करूच नये. बोलण्यासारखं खूप आहे, खूप काही आहे सांगण्यासारखं. ठाकरे साहेब, कृपया लोकांची माथी भडकवू नका, लोकांना भरकटवू नका. तुम्ही भरकटलेले आहात म्हणून इतरांनीही तुमच्यासारखंच भरकटावं अशी अपेक्षा बाळगू नका. आयुष्यात कधीतरी एकदा एकटे बसा आणि स्वतंत्रपणे विचार करा की आपण कुठे चुकलेलो आहोत आणि आज आपल्यावर अशी वेळ का आलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जेव्हा सखोल विचार कराल तेव्हा तुमचं तुम्हालाच मिळेल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावर तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये कळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा असं आज आम्ही अजिबातच म्हणणार नाही. आज या व्हिडिओला लाईक करू नका, शेअर मात्र नक्की करा. वेदना झालेल्या आहेत, जुन्या आठवणी उफाळून आलेल्या आहेत. आपल्या आप्तस्वकीयांचे मृत्यू, त्यांच्या कुटुंबाच्या वेदना, त्यांचं दुःख आजही जाणवत आहे. महाराष्ट्रामध्ये कोरोना काळामध्ये जेव्हा आमचे आप्तस्वकीय, आमच्या घरातली माणसं, आमचे मित्र, आमचे नातेवाईक तडफडून मरत होते, तेव्हा हा निष्क्रिय मुख्यमंत्री घरामध्ये बसून होता. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणं हेच या महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं दुर्दैव होतं. यापुढे या व्हिडिओमध्ये जास्त बोलणं खरंच आमच्याच्यानं शक्य नाहीये, तेव्हा हा व्हिडिओ इथेच थांबवत आहोत. उद्धव ठाकरे यांच्याकडे जरी वेळ नसेल ना विचार करायला, मात्र तुमच्याकडे वेळ आहे मित्रांनो, तेव्हा विचार करा, कृपया विचार करा.